मला भेटलेली माणसं मला भेटलेली काही माणसं ही कायम लक्षात राहतील अशी आहेत. त्यापैकीच मल्लाप्पा हा कर्नाटकातील एक मजूर आमच्या साने गुरुजी वसाहत वसाहतीच्या परिसरामध्ये राहतो आणि तो कु कुणाचंही काहीही काम असेल तर तो बोलवल्यावर पटकन येतो. त्याला सर्व मजुरीची कामे तसेच कष्टाची कामे किंवा श्रमाची कामे देखील करायला खूप आवडतं आणि त्याची एकंदरीत त्याचा स्वभाव खूप प्रामाणिक आहे आणि कुठलंही काम सांगितलं तर तो नाही म्हणत नाही किंवा किती मजुरी द्या द्या देणार असं सुद्धा विचारत नाही. त्याला देईल त्या मजुरीत तो समाधानी असतो. तर कोणी जेवायला वाढलं तर तो आणि जास्तच त्याला बरं वाटतं. पण त्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्याला जर आपण काम सांगितलं तर ते सुरुवातीलाच तुम्हाला सगळं काम त्याला सांगितलं पाहिजे. तुम्ही जर आधीमध्ये त्याला काही काम कामात बदल केला किंवा त्याला काही सांगितलं तर तो चिडतो आणि स्वतःचाच हात चावून घेतो किंवा हातात काय असेल ते आपल्या कपाळावर मारून घेतो. आणि आत्तापर्यंत असं केल्यामुळं त्याच्या हाताला अक्षरशः गठ्ठे झालेले आहेत आणि त्याला म्हणून कोणीही त्याला विरोध करायचा नाही किंवा त्याला त्यांना त्याला जे सुरुवातीला सांगितलेलं असेल त्या कामामध्ये बदल करायचा नाही. असं केल्यामुळं तो सर्वांच्याकडं जातो, पण काही लोकं घाबरतात की ह्यांना काहीतरी करून घेतलं तर काय करायचं. पण तो त्याचं एक तो स्वभावच आहे किंवा त्याची ती एक सवयच आहे. आमच्या गच्चीवरचं क कडुलिंबाचं झाड खूप मोठं झालं होतं आणि आम्ही ते झाड एका बॅरलमध्ये पुन्हा काढून तिथून लावायचं ठरवलं आणि मल्लाप्पाला सांगितल्यानंतर तो आला, त्याने ते झाड व्यवस्थित काढलं होतं जसंच्या तसं आणि दुसऱ्या एका प्लॅस्टिकच्या बॅरलमध्ये त्यानं ते झाड अगदी व्यवस्थित लावलं. पण हे करत असताना मी जर काही मध्ये बोललो तर तो खूप चिडायचा आणि आपला हात चावून घ्यायचा किंवा हातात असेल ते कपाळावर मारून घ्यायचा. तर अशी ही मल्लाप्पाची जी एकंदरीत स्थिती आहे किंवा त्याचा जो स्वभाव आहे तो एकदम वेगळाच आहे आणि अशी माणसं खरोखरच लक्षात राहतात यात शंका नाही. हा मल्लाप्पा कसा आहे हे इतरांनाही समजावं म्हणून मी त्याचा व्हिडिओ शूटिंग घ्यायचं ठरवलं आणि ते त्याच्या लक्षात आलं आणि अक्षरशः त्यानं मी फोटो काढतो आहे म्हटल्यावर हातात जे काही होतं ते डोक्यावर मारून घ्यायला सुरुवात केली किंवा त्यानं हाता हात चावून घ्यायला सुरुवात केली आणि माझे फोटो एवढे काढू नका, मला फार राग येतो आहे असं तो म्हणाला. चला तर मग आपण हा मल्ला मल्लाप्पा नक्की काय करतो आहे ते पाहू. हां हां
तुम्ही मग असं.
मुळासकट कसं काढलं ते दाखवतो.
तुम्ही जरा थांबा, मी मी काढतो.
हम्म. हे मल्लाप्पा जरा इकडे बघ रे, मी तुझा व्हिडिओ शूटिंग घ्यायला लागलो. जरा इकडे बघतोस काय किती आहे तू कसं काम करतोस ते. ते बघा, त्याने हात मारून घ्यायला सुरुवात केली.
निघाला म्हणून काय?
निघाला म्हणून
तुम्ही फोटो का कशाला काढायला जाऊ?
तुम्हाला नाही
मला तर त्रास करू नको, थांबा जरा.
नाही नाही <laughs> झाड निघत नाही वाटतं. अरे जरा जोरात ओढ, जोरात ओढ की डोकं काय मारून घ्यायला लागलायस. हे मल्लाप्पा तिथं माती सगळी व्यवस्थित काढा खालची, जरा व्यवस्थित का काढतोस का माती बघ आणि ते झाड अगदी अलगद काढ.
कट करायला लागते वर निघणार नाही हो.
अशा प्रकारे मल्लाप्पानं ते आमचं गच्चीवरचं मातीतलं झाड होतं ते एका प्लॅस्टिकच्या बॅरेलमध्ये अगदी व्यवस्थित भरलं आणि तो ते काम करण्यात अगदी एकदम तल्लीन झालेला होता. हे कडीलिंबाचं झाड जवळजवळ आठ ते दहा फूट उंचीचं असून देखील आम्ही ते जमिनीतून काढून एका बॅरेलमध्ये अगदी अलगद बसवलं आणि खरोखरच मल्लाप्पाचं कौशल्य आहे म्हणायला हरकत नाही. तर ते अशा प्रकारे त्याच्याकडून जर काम करून घ्यायचं असेल तर तुम्हाला त्याच्याशी खूप गोड प बोललं पाहिजे आणि त्याच्या सगळ्या ज्या सवयी आहेत त्या जाणून घेतल्या पाहिजेत. कारण तो त्याला सांग काम सांगितलं तर एकदाच सांगायचं जे काय असेल ते, त्याला मध्ये मध्ये त्याला बोललेलं किंवा सूचना दिलेलं अजिबात आवडत नाही. त्याला बायकांनी तर बोललेलं किंवा सूचना दिलेलं अजिबात आवडत नाही.
तुम्ही असं का सारखं फो फोन करायला लागले
तो एकदा बोलण्याचा चिडला तर
नाही तर आपटून घेऊ नकोस कर.
नव नको, मला थांबा जरा.
डोक्यावर किंवा कपाळावर जोरजोरात मारून घेतो. मल्लाप्पाचा पोशाख म्हणजे कायम एक मळलेला शर्ट आणि खाली लुंगी, आणि त्याला त्याचं काहीच वाटत नाही. त्याला त्याची इतकी सवय झालेली आहे की त्या त्यानं कधी त्याला कधी आम्ही असे चांगले कपडे घातलेले बघितलेच नाही. पण तरीसुद्धा तो इतकं छान काम करतो आणि एवढा प्रामाणिक आहे ना, त्यामुळे आमच्या कॉलनीत तो सगळ्यांचा अगदी आवडता
छान शाळी इथे.
नको का
आहे.
तुम्ही सारखा फोटो काढायला लागले, मला तसं
राग येतोय.
मला तुम्ही तुमच्याकडे आला की नाही.
तर असा हा मल्लाप्पा नक्कीच तुम्हाला त्या त्याच्यातलं वेगळेपण आवडेल आणि सगळ्यांच्या अगदी नक्कीच लक्षात राहील, यात शंका नाही.
थांबा जरा, हे फोटो बंद.
तर good bye Mallappa, bye bye.